डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गुढीपाडवा वृत्तांत. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 31 मार्च 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. Maharashtra navnirman Sena च्या गुढीपाडवा मेळाव्याचा वृत्तांत सादर करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुढीपाडवा वृत्तांत. असत्य आणि दंभावरती जोरदार हल्ले केले गेले, धर्मचिकित्सा केली गेली, नद्यांच्या प्रदूषणावरती बोललं गेलं, तीर्थप्राशनावरती भाष्य केलं गेलं. म्हणून असत्य आणि दंभावरती जोरदार हल्ले केले गेले. असत्य आणि दंभावरती जोरदार हल्ले केले गेले. सरकार नीट चालवण्याचे पाठिंब्यासह सल्ले दिले गेले. सरकार नीट चालवण्याचे पाठिंब्यासह सल्ले दिले गेले. पाठिंब्यासह सल्ले दिले गेले. देवेंद्र फडणवीस चांगलं सरकार चालवणार असतील, आमचे सल्ले घेणार असतील तर मनसेचा सरकारला जाहीर पाठिंबा, अशा प्रकारची भूमिका या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी व्यक्त केली. तेव्हा या संदर्भानं लिहिलेलं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. असत्य आणि दंभावरती, असत्य आणि दंभावरती जोरात हल्ले केले गेले. असत्य आणि दंभावरती जोरात हल्ले केले गेले. सरकार नीट चालवण्याचे पाठिंब्यासह सल्ले दिले गेले. सरकार नीट चालवण्याचे पाठिंब्यासह सल्ले दिले गेले. पाठिंब्यासह सल्ले दिले गेले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लाव रे तो व्हिडिओचा.
लाव रे तो व्हिडिओचा नवा अध्याय दाखवला गेला. लाव रे तो व्हिडिओचा नवा अध्याय दाखवला गेला. ऐतिहासिक शहाणपणाही महाराष्ट्राला शिकवला गेला. ऐतिहासिक शहाणपणाही महाराष्ट्राला शिकवला गेला. महाराष्ट्राला शिकवला गेला. भारतातील आणि महाराष्ट्रातील नद्यांचं वास्तव व्हिडिओद्वारे त्यांनी दाखवलं. त्याचबरोबर औरंगजेबाची कबर आणि रायगडावरील वाघ्याचं स्मारक यावरतीही त्यांनी भाष्य केलं आणि इतिहास कसा वाचावा, इतिहास कसा अंगीकारावा याविषयी त्यांनी भाष्य केलं. या संदर्भानं लिहिलेले हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. लाव रे तो व्हिडिओचा, लाव रे तो व्हिडिओचा नवा अध्याय दाखवला गेला. लाव रे तो व्हिडिओचा नवा अध्याय दाखवला गेला. ऐतिहासिक शहाणपणाही महाराष्ट्राला शिकवला गेला. ऐतिहासिक शहाणपणाही महाराष्ट्राला शिकवला गेला. महाराष्ट्राला शिकवला गेला. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं शेवटचं आणि अत्यंत महत्वाचं कडवं सुचकतेनं तुम्हाला काहीतरी सांगू पाहत आहे. नदी शेवटी सागराला मिळते. नदी शेवटी सागराला मिळते, प्रदूषित पाण्यातून आवाज आला. नदी शेवटी सागराला मिळते, प्रदूषित पाण्यातून आवाज आला. कुणाचे तोंड कडू ते कडू, कुणासाठी मात्र पाडवा गोड झाला. कुणाचे तोंड कडू ते कडू, कुणासाठी मात्र पाडवा गोड झाला. कुणासाठी मात्र पाडवा गोड झाला. पाडवा गोड झाला. हा संदर्भ अधिक स्पष्टपणे लक्षात यावा म्हणून सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. नदी शेवटी सागराला मिळते. नदी शेवटी सागराला मिळते, प्रदूषित पाण्यातून आवाज आला. नदी शेवटी सागराला मिळते, प्रदूषित पाण्यातून आवाज आला. कुणाचे तोंड कडू ते कडू, कुणासाठी मात्र पाडवा गोड झाला. कुणाचे तोंड कडू ते कडू, कुणासाठी मात्र पाडवा गोड झाला. कुणासाठी मात्र पाडवा गोड झाला. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गुढीपाडवा वृत्तांत.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.